राम राम मंडळी. तर तो सारीन जय सेवालाल. नाश्ता वगैरे करली दे. आप जायचं आपण दुकाने पर. दुकाने पर मस्त सारी गर्दी वगैरे हेगी. बाबार स्पीकर काम, हेडफोनेर काम, मोबाईलेर काम, चार्जिंगेर काम, उनोर प्रॉब्लेम सॉल्व कर दिनो. और नंतर आवगो ई पोऱ्या. ई पोऱ्या निस्ती यूट्यूब पावच बस. ऊ कच भाई म तार यूट्यूब पायचू, असो वसो. अरे भाई, आप तो फेमसच करू मको, चल थांब. हेडफोन पर कसे मस्त देख रे, व्हिडिओ चाल रो तो. ई पोऱ्या निस्ती पंधरा दनेम तीन ग्लास फोड नाकोच. आप चौथो ग्लास जर फोडोच तो येन लोखंडेरच ग्लास बेसाड दुचो आप. ओ, कमी इतराव रे पोऱ्या, ओ, कमी इतरावनी. पचाय रे तो आपणे पाणी भरेन घर नळा आवगो तो दसा बापू नळा छोड दिनो तो. पाणी वगैरे भरे मस्त, टाकी वगैरे सारी भरे हेगो. आपणे जायेर छ आप खेते में. खेते में आयो मस्त मटेरियल वगैरे, मटेरियल खिचडी वगैरे तयार की देता. मटेरियल मस्त आप then start सुरुवात करेर छ. रोजदाणी वगैरे छ. गाडी पर लाय तो मस्त मटेरियल. आप जायेर छ आपणे मटेरियल then. तो भाई वो फक्त नुसता व्हिडिओज मत देखो, वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो यार दादा, फॉलो तो करो एक मार पुरता. जय सेवालाल. चलो तर आप मटेरियल देर छा आपणे बुंदी भात, बुंदी भात, बुंदी भात, वरण, शिरा, मीठ घ्या मीठ, वरण, शिरा, मीठ घ्या मीठ, बुंदी भात, बुंदी भात. आणि आपणे लागी त्या भूक, काम बी हेगो मस्त. आप जेवणेन बेसेर वेळ हेगो तो भरपूर. तो तीन थैली मक्कान मटेरियल दे दिने आणि आप लागी आपणेन भूक. काम बी मस्त हेगो तो सारी सारी उन जेवणेन बेस गे, जेवण वगैरे कर लिदो आणि आपणेन जायेर छ पाणी भरेन आजी. सांजेर चार वाज गे ते, पाणी वगैरे भरो आणि आपणेन आजी संध्याकाळी जायेर छ घर. आज बी थोडी बस, बाय.